हाय हॅलो नमस्कार. आपल्या आजच्या अजून एका छान अशा व्लॉगमध्ये मी अमृता सगळ्यांचं welcome करत आहे. तर आता मी चालले बाहेर गाद्या बनवून आणायला. आपल्या घरात ना गाद्यांची थोडीशी कमी होती, जेवढ्या होत्या तेवढ्या गावाला घेऊन गेले होते मम्मी पप्पा. म्हणजे आता आपली दोन ठिकाणी घर आहेत ना, गावाला पण इकडं पण. आणि अगोदर आम्ही सगळे एकत्रच राहायचो इथं, नंतर मम्मी पप्पा गावाला शिफ्ट झाले. मग गावाला गेलं की आम्ही पण गेल्यानंतर तिकडं कमी पडायचं, म्हणून जे इथं एक्स्ट्रा होतं ते गावाला घेऊन गेले. त्याच्यामुळं इथं जे एक्स्ट्रा लागत होतं ते कमी पडते. आणि आता पोरं पण मोठे झालेले आहेत, म्हणून मग मम्मी पप्पा दीदी आले की मग आम्हाला गाद्या कमी पडायच्या. म्हणून आता मी गाद्या बनवून टाकले बनवायला टाकलेल्या त्या गाद्या घेऊन येणार आहे. आणि ही सगळी कामं ना मलाच करावी लागतात, कुणी लक्ष देत नाही त्या कामांकडे आणि मीच करते. आणि जेव्हा मम्मी आमच्या अशी कामं करायच्या ना तेव्हा मला असं म्हणजे त्या म्हणायच्या की गादी खराब होईल, तिला कवर लाव असं म्हणायचं. तेव्हा मला खूप राग यायचा, म्हणजे काय कुरकुर करतात सारखं असं वाटायचं. आणि आता बघा मी माझ्या पॉकेट मनीमधून माझ्या पैशांमधून मी गाद्या बनवून आणल्यात. आणि आता बघूया मला कसं वाटतं त्या गाद्यांबद्दल. म्हणजे मी आणणार आहे आता बनवून, पण मला आधीच टेन्शन आहे की आता या गाद्यांना मी कवर बनवून घेईल, साड्यांचं कवर करेल, कवर लावेल. आणि तेव्हा मम्मी मला म्हणायच्या तर मला तर राग यायचा थोडासा, असं होतं. म्हणजे बघा स्वतःवर जिम्मेदारी पडली का कसं कळतं लगेच. आणि खरंच मला खूप आठवण येते माझ्या सासूबाईंची, म्हणजे आमच्या मम्मींची. तुरीच्या शेंगा सोलताना, मेथीची भाजी नीट करताना, म्हणजे अशी कामं ना मला कधीच करावी लागायची नाही. आणि मम्मी दुपारच्या वेळी असं काम करायला घ्यायच्या ना, भाजी साफ करायला, तुरीचे दाणे, म्हणजे थंडीमध्ये तुरीच्या शेंगा भेटतात ना, तुरीचे दाणे वटाणे सोलायला, तेव्हा मला राग येते, ह्या काय काम करतात आणि मला पण करायला लागतात. आता मला झोपायला भेटणार नाही, मला पण यांच्याबरोबर कामच करावं लागणार, म्हणजे मेथी बेथी साफ करावं लागणार असं वाटायचं. आणि आता जेव्हा मेथी किंवा वटाणे तुरीच्या शेंगा आणल्या ना, तेव्हा जेव्हा मला एकटीला तास तास बसून सोलावं लागतं, नीट करावं लागतं, तेव्हा मला त्यांची खूप आठवण येते. जर त्या असत्या ना तर खूप मजा आली असती. व्लॉगसुद्धा बनवायला मला खूप छान म्हणजे अजून वेगळे कंटेंट क्रिएट करता आले असते आणि छान वाटलं असतं. पण माणूस जवळ असतं तेव्हा त्याची किंमत नसते, जेव्हा आपल्यापासून लांब जातं तेव्हा त्यांची किंमत वाटायला लागते. तर मी आजच फोन करणार आहे त्यांना की मी एक्स्ट्राच्या गाद्या बनवून आणलेल्या आहेत, लवकर या तुम्ही, आणि बघू मग काय त्यांची रिॲक्शन. असो चला पटकन आता एका मैत्रिणीला घेते आणि तिच्यासोबत जाऊन गाद्या घरी घेऊन येते. आणि परत घरी यांना तर काहीच माहिती नाही गाद्या बिद्याबद्दल. नको शिव, नवीन आहेत, मी ह्याला क्लीन करते.
मम्मा, मंडे को मैं पुराने पहन के जाऊंगी,
आणि तू पुराणे पेन नाही पेन जो भी पेन
क्योंकि है ना क्योंकि है ना मंडे को है ना आ, हमको ग्राउंड में लेके जाते हैं तो स्विम करने जाते हैं.
गाद्या मी घरी आणून टाकलेल्या आहेत. आम्ही स्कूटीवरती एक गादी आणली आणि त्या गादीवाल्या अंकलला सांगितलं की तुम्ही दोन गाद्या घेऊन चला. इथं आमच्या सोसायटीच्या जवळच ते त्यांचं शॉप होतं म्हणून त्यांनी आणून दिल्या लगेच. आणि एक गोष्ट समजत नाही, या गाद्या नवीनच आहेत तर यातून एवढी धूळ कसं काय निघते? पण व्हाईट व्हाईट कलरची धूळ निघते, कदाचित ते कॉटनच असू शकतं असं मला वाटते. आणि याला ठोकलं की जास्त उडतंय, पण ते रोडवरच दुकान होतं, मला असं वाटलं की याला धूळ पड धूळ बसलेली असेल सगळी, पण धूळ नाही, ते वेगळंच होतं. उगाच बदाडून काढल्या सगळ्याच्या सगळ्या गाद्या. आणि आता याला थोडंसं फटकून वगैरे वरती घेऊन जाणार आहे मी. पोरं पण आलेले आहेत आणि आता जेवायचा वगैरे टाईम झालेला आहे. दुपारची वेळ, दुपारचे एक वाजून गेलेले आहेत, आता दीड वाजत आलेले आहेत. तर छान झाले की नाही गाद्या ह्या बघा, दहा दहा किलोची एक झाली, म्हणजे तीस किलोच्या तीन याप्रमाणे झाल्या. म्हणजे उचलायला पण सोपं, दहा किलो मी पण उचलू शकते, कारण आमच्या घरातली माणसं काही काम करत नाहीत बाबा, सगळं बायकांनाच करावं लागतं. म्हणजे मला पण उचलायला ठेवायला सोपं जाईल या हिशोबाने केलेल्या आहेत. नवीन आहेत म्हणून मोठ्या दिसत आहेत, पण थोड्या जुन्या झाल्या की त्या आपोआप थोड्याशा दबतील गाद्या असं मला वाटते. आणि चला आता यांना कवर पण बनवायचेत, पण बघूया ते जसं वेळ भेटेल तसं. आज आमच्या दिदींचा बड्डे आहे, म्हणजे मुलांच्या आतूचा बड्डे आहे, म्हणून मग मी आले चार नंतर केक घ्यायला. तर एका भाभींना सोबत घेऊन आले, त्यांना भाजी घ्यायची होती, त्यांना सब्जी मार्केटला सोडलं आणि मी आले बेकरीमध्ये केक घ्यायला. तर मी इथे ना साधा सिंपल केक घेतला विदाऊट कलरचा, कारण कारण खूप काही ऐकायला भेटते की केकमध्ये जे कलर असतात त्यातमध्ये केमिकल असतं आणि ते खूप खतरनाक असतं, चांगलं नसतं. म्हणून मी विदाऊट कलरचाच केक घेतला, आपला साधा सोपा व्हॅनिला फ्लेवरचा केक घेतला. आणि मग केक घेऊन मी परत निघाले भाभींना रिसीव्ह करायला तिथं सब्जी मार्केटला. तर आमचं जी I D सीचं जे भाजी मार्केट आहे ना तिथून मी त्यांना घेतलं आणि परत आम्ही घरी जायला निघालो. तर बघा इथून आता माझी दोन्ही कामं झाली आणि त्यांना पण यायला कोणीतरी कंपनी लागते. आणि खरं तर बाहेर कुठं जायचं म्हटलं ना शॉपिंगला वगैरे किंवा भाजी घ्यायला कोणीतरी सोबत असतं तर अजून छान वाटतं. म्हणून म्हटलं चला तुमचं पण काम होईल, माझं पण काम होईल. आणि हे आहे आमच्या अंकलेश्वर जी I D सीचं भाजी मार्केट. आणि इथं ना खूप स्वच्छता असते आणि छान वाटतं. भाज्या पण वरती टेबलावर ठेवलेल्या असतात. बाकी सब्जी मार्केटला एवढी गर्दी, चिकचिक, कचकच, पावसाळ्यात तर खूप घाण वाटतं, भाज्याच घेऊ वाटत नाही. तसं इथं क्लीन असतं त्याच्यामुळं चांगलं वाटतं. थोड्याशा महाग भेटतात इथं भाज्या, पण चांगल्या वाटतात आणि स्वच्छ वाटतं. म्हणून मग इथून आम्ही भाजीपाला घेतला आणि परत घरी जायला निघालो. घरी जाऊन बड्डेची तयारी करायची होती. तर मग संध्याकाळी हे आल्यानंतर आठ वाजता आम्ही केक वगैरे कापायला घेतला. आणि दीदींचा बड्डे यावेळी आम्ही घरीच केला, कारण यांना यायला खूप उशीर होतो. आठ वाजता, सकाळी सातला गेलेले म्हणून ते खूप थकून जातात. तर त्यांना परत एकदा घरी आलं की कुठं बाहेर जायला नको वाटतं. म्हणून मग मुलांना पण समजावलं, कारण मुलांची खूप इच्छा होती आज कुठंतरी बाहेर जायचं, कारण त्यांना बिचाऱ्यांना काय एवढंच काहीतरी कारण असतं, बहाणा असतो की बाबा या निमित्ताने बाहेर जाणं, खाणं पिणं, पिझ्झा वगैरे असं तसं आईस्क्रीम भेटतं त्यांना. तर मग त्यांना समजवलं नको बेटा जाऊ दे, पप्पा खूप थकलेले आहेत. म्हणून मग त्यांनी येताना भाजी पार्सल घेतली आणि मी घरीच चपात्या लाटल्या आणि असाच आम्ही घरच्या घरी बड्डे सेलिब्रेट केला. मी औक्षण करून घेतलं, माझ्यानंतर आरुने लगेच केलं आणि लगेचच माझ्या शिवला पण हेवा आला, मला पण करायचे म्हणे. म्हटलं ठीक आहे बेटा तू पण कर. मग केक कट केला, एकमेकांना खाऊ घातला आणि असा घरच्या घरीच आमचा बड्डे, आमच्या दिदींचा बड्डे आम्ही सेलिब्रेट केला. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असल्यास लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि हो, आपल्या Amruta Ware vlog या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला मग आजच्या व्लॉगमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.